माननीय अमोल खताळजी यांनी जी लक्षवेधी आणली आहे, ही अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी सभागृहात त्यांनी आणलेली आहे. आणि राज्यातील तुकडेजोड तुकडेबंदी कायदा जो आहे आणि हा कायदा या कायद्याच्या कलम 3 प्रमाणे त्यांनी ज्या मागण्या केल्या आहे, अहिल्यानगरमध्ये अहमदनगर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी आणि संपूर्णच जे शहरी क्षेत्र आहे नगर जिल्ह्यातलं, अहिल्यानगर जिल्ह्यातलं, या जिल्ह्यामध्ये MRTP कायदा, तुकडेबंदी कायदा या कायद्याअंतर्गत या कायद्यांचं पालन न करता या कायद्याचं उल्लंघन करून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी रहिवासी क्षेत्र तयार झालं, मोठ्या प्रमाणावर प्लॉटिंग झालं, अनधिकृत लेआउट झाले आणि मग आता त्याच्या रजिस्ट्री होत नाही. मोठ्या प्रमाणावर जे अनधिकृत बांधकाम आहे ते कायदेशीर होत नाही, कारण MRTPचंही उल्लंघन झालं, त्यानंतर तुकडेबंदीचंही उल्लंघन झालं आहे. आणि खऱ्या अर्थाने तुकडेबंदी कायदा आपल्याला माहिती आहे की राज्यातील शेतजमिनीत जे काही कृषी उत्पादन आहे त्याची अधिक चांगली वाढ व्हावी, त्याचे तुकडे जास्त पडू नये, त्यामुळं मोठ्या प्रमाणावर तुकडेबंदी कायदा या राज्यामध्ये आपण त्या ठिकाणी हा 1947चा कायदा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अमोल खताळांची जी मागणी आहे की तुकडेबंदी कायदा रद्द केला पाहिजे, नागरिक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जे तुकडे झाले आहेत त्यांना रेग्युलाइज केलं पाहिजे. हा लक्षवेधीचा मूळ आहे की जे अनधिकृत झालं आहे, जे तुकडे पडलेले आहे त्या तुकड्यांना कायदेशीर करून देणे हा लक्षवेधीचा एकूण त्यांचा कल दिसतोय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण विचार करतो आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयाची याबद्दलची माझी प्राथमिक चर्चा झाली आहे. तर जे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती ज्या हद्दी आहेत त्या हद्दीमध्ये आणि जे आपले PMRDA, NMRDA जे विशेष प्राधिकरण आपण तयार केले त्यामध्ये आणि ज्या ठिकाणी निवासी, वाणिज्य, औद्योगिक विकास होतो आहे त्या ठिकाणी काही अकृषिक भाग आपण केला त्या परिसरामध्ये आणि ज्या ठिकाणी MRTP ॲक्टप्रमाणे जे 200 मीटर क्षेत्र असतं, गावालगत 200 मीटरपर्यंत आपण अकृषिक वापर करता येतं, म्हणजे 1,500 लोकसंख्येच्या गावाला तर आपण 500 मीटरपर्यंत करता येतं, बाकी इतर गावांना 200 मीटरपर्यंत अकृषिक वापर करता येतं. या भागामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द करून त्या ठिकाणी त्यांना 1 गुंठ्यापर्यंत तुकडा हा अलाव केला पाहिजे अशी मागणी लक्षवेधीमध्ये आहे. तर अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी एक लवकरच नोटिफिकेशन काढतो आहे. 1 जानेवारी 2025 पर्यंत सभागृहाच्या सर्व सदस्यांना माझी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे आणि सर्वच मतदारसंघाकरता महत्त्वाची आहे. तर 1 जानेवारी 2025 पर्यंत जे काही तुकडे झाले आहेत, 1 गुंठ्यापर्यंत 1000 फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे, पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही, रजिस्ट्री होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा आहे. त्यामुळे आता नागरी भागामध्ये, नागरिक क्षेत्रामध्ये 1 जानेवारी 2025 पर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत, पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी UDCPR त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी SOP तयार करावी लागेल. तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी, पण याला एक SOP तयार करावी लागेल. जी SOP या ठिकाणी मी 15 दिवसामध्ये SOP तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले ACS महसूल, ACS UD 1 आणि जमाबंदी आयुक्त आणि IGR या चौघाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्याने होणार नाही, पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार, त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार, त्यांचे प्राधिकरण RL कसं देणार, सर्व करावं लागेल. नाही तर काय होईल, दलाल घुसतील आणि पुन्हा लोकांना लुटतील. त्यामुळं एक चांगली SOP तयार करू आणि पुढच्या 15 दिवसामध्ये, आता तर मी तुकडेबंदी कायदा माननीय मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईल, पण सोबतच एक SOP आपण या ठिकाणी देतो आहे ज्यातल्या महाराष्ट्रातल्या 50 लाख, वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब, 50 लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला, 50 लक्ष परिवाराचा. त्यामुळे यामध्ये आपण जातोय समोर 1 जानेवारी 2025ला कट ऑफ डेट ठेवून, पण यानंतर मात्र UDCPR प्रमाणे जावं लागेल, नियोजन प्राधिकरणाच्या नियमाने जावं लागेल. आता त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे असे अवैध बांधकामं, अवैध प्लॉटिंग हे नितीन राऊत साहेब रेग्युलर करता येणार नाही. पण 1 जानेवारी 25 पर्यंत जे आता तुमच्या मतदारसंघात, सर्वांच्याच मतदारसंघात हे झालं आहे, त्यामुळं ही तुकडेबंदी कायदा या भागाकरता निरस्त करण्याचा विचार शासन करताय.
जयंत पाटील साहेब.
करू. म्हणजे तुमची सूचना महत्वाची आहे की आता शहरीकरण वाढत असल्यामुळे पुढे त्या ठिकाणी गुंठे पडणारच आहे. तर जी SOP येणार आहे आपण त्यांना गुंठेवारी कायदा, सॉरी, तुकडेबंदी कायद्यातनं, तुकडेबंदी कायदा हा कमीच करणार आहे भागामध्ये. या भागात पुढे तुकडेबंदी कायदा राहणार नाही. म्हणजे आपण एकदा नोटिफिकेशन काढलं की शहरी भागाकरता तुकडेबंदी कायदा राहणार नाही, गावठाणाच्या 200 मीटरपर्यंत राहणार नाही, प्राधिकरणामध्ये राहणार नाही, तो तुकडेबंदी कायदा जो आहे तो आपण रद्द करतोय. पण पुढच्या काळात SOP पाळावी लागेल. तुकडा झाला तरी तुकडेबंदी कायदा तर नसणार आहे, पण या SOPने पुढच्या काळात रेग्युलेशन करता येईल, एवढंच या ठिकाणी सांगायचं.
विजय वडेट्टीवार.
महोदय, एक चांगला निर्णय.
होय, शहरामध्ये करणार, जेवढे नियोजन प्राधिकरण आहे, PMRDA, NMRDA, नगरपंचायत, महानगरपालिका, सर्वीकडे तुकडेबंदी कायदा हा 1 गुंठ्यापर्यंत निरस्त करणार आणि हा कायदा निरस्त केल्यावर जी SOP तयार करणार त्या SOP प्रमाणे आपल्याला आपले बांधकाम अधिकृत करता येणार.
अध्यक्ष महोदय,
15 दिवसात. आणि माननीय विजय वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब आणि या सभागृहामध्ये सर्व सदस्यांना माझी विनंती आहे, या SOP मध्ये ज्यांना ज्यांना वाटतं त्या सर्वांनी आपल्या सूचना ACS महसूलकडे पुढच्या 7 दिवसात द्याव्या अशी विनंती सभागृहाला आहे.
निर्णयाबद्दल स्वागत करतो, परंतु जेव्हा हा निर्णय फक्त शहरापुरता, नगरपालिकेपुरता, नगरपंचायतपुरता आपण आणि गावठाणात 200 फूट, 200 मीटर, तर आता जर परिस्थिती पाहिली तर शहराच्या लगत असणाऱ्या ग्रामीण भागामध्ये आता नागरीकरण व्हायला लागलेलं आहे मोठ्या प्रमाणात. त्याच्यामुळं म्युन्सिपल हद्दीपासून किमान 2 मीटर जर आपण घेर घेतला आणि त्याच्यामध्ये जर ही या कायद्यामध्ये 2 किलोमीटर, 2 किलोमीटर, 200 मीटरच्या ऐवजी 2 किलोमीटर, 2 किलोमीटरचा जर आपण फेरीफेरीमध्ये हे कायद्याची अंमल SOP मध्ये तसं समावेश केला तर खूप लोकांना त्याचा फायदा होणार आहे. गोरगरीब लोकांना घरं मिळण्याची, जागा मिळण्याची स्वतःचं स्वप्न साकार होणार आहे. म्हणून मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की 2 किलोमीटरचा परिघामध्ये शहराच्या पासून आपण हे तुकडेबंदी कायदा जो काही त्याच्यामध्ये लागू करणार नाही, तसं लागू करणार नाही का?
माननीय प्रकाश सोळंके साहेब, आपण जसं ग्रामीण भागामध्ये 200 मीटरपर्यंत आहे तसं MRTP कायद्यामध्ये नगरपालिकेच्या क्षेत्रापासून 500 मीटर आणि महानगरपालिकेतून काही आपले सर्वच त्या ठिकाणी हे आहे. पण माझी विनंती आपल्याला आहे की आपल्याला जे काही सूचना आहे ती आपण ACS आज जे मी नोंद घेतो त्या ठिकाणी सभागृहात, पण करताना या ठिकाणी आपण हा विचार करू की आणि आपला हाही नियम आहे की नागरी क्षेत्राच्या जवळ ज्यांनी एनए केला असेल, नागरी क्षेत्र झालं असेल, त्या नागरी क्षेत्राला आपण लागू करणार आहे. SOP मध्ये आपण मात्र जे एनए झाले असतील त्या भागातल्या, म्हणजे तुकडेबंदीमुळं तुकडा पडला त्याची रजिस्ट्री होत नाही असा भाग असेल, पण ज्या भागामध्ये महानगरपालिकेच्या, जसं आता पुण्यामध्ये PMRD आहे काही गरज नाही, NMRD आहे काही गरज नाही, ते MMRD आहे त्या ठिकाणी ते क्षेत्र आलेलं आहे. पण काही भाग असे आहे की नगरपालिकेच्या क्षेत्राला लागून 500 मीटरपर्यंत, महानगरपालिकेला लागून 2 किलोमीटरपर्यंत, याही क्षेत्राचा विचार आपण त्या ठिकाणी SOP मध्ये करू.
विक्रम पाचपुते.
अध्यक्ष महोदय, प्रथमतः मी महसूल मंत्र्यांचा विशेष आभार मानतो की आपण इतकी मोठी घोषणा करताय. पण SOP करत असताना माझी आपल्याला एक विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये श्रीगोंदा नगरपालिका आहे आणि परिघासामध्ये जवळजवळ 100 किलोमीटर इतका त्याचा पेरिफेरी आहे आणि 100 स्क्वेअर किलोमीटर एवढी पेरिफेरी त्याची आहे, एरिया आहे सगळा. मग एवढा मोठा ज्यावेळेस एखादी पालिका होते, ही होत असताना डेव्हलपमेंट जर आपण गावठाणापासून 200 म्हणा, 100 किंवा 2 किलोमीटर, 200 मीटर किंवा 2 किलोमीटर हे करण्याऐवजी जे काही आपण SOP मध्ये विचार करत असताना जे काही नॅशनल हायवे झालेले आहेत, जे काही स्टेट हायवेज आहेत, कारण जी काही डेव्हलपमेंट होती ही नॅशनल हायवे आणि स्टेट हायवेच्या आजूबाजूला होते. त्यामुळे ह्या हायवेजच्या आजूबाजूचे जे काही गावं असतील किंवा शहर असतील.
तर त्या ठिकाणी आपण तुकडेबंदीमध्ये काही तिथे त्यांना रिलीफ देऊ शकतो का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरा एक माझा एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे. तुकडेबंदी कायदा हा अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये आहे, पण दुर्दैवाने डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आपण हा कायदा तयार केला, पण याचा आपण म्हणतो की रजिस्ट्री होत नाही, तर हे साफ चूक आहे. अनेक ठिकाणी याची रजिस्ट्री होते, 10 गुंठ्यापर्यंत रजिस्ट्री करता येते. तर जो काही डेव्हलपर आहे तो काय करतो, एक एक गुंठ्याचे 10 जणांना एकत्र घेतो आणि रजिस्ट्री करतो. त्यावेळेस त्याच्या नावावरती एक एक गुंठा होऊन जातो, पण नंतर ज्यावेळेस विक्री करायची असते त्यावेळेस काही मर्यादा येतात. त्यामुळे अशा काही रजिस्ट्री झालेल्या आहेत, यांना आपण काही रिलीफ देणार आहात का? आणि हे करत असताना डेव्हलपमेंट हा प्रायोरिटी ठेवून, कारण आता विकासाचा जो रेट आहे हा खूप फास्ट वाढत चाललेला आहे, म्हणजे अनेक ठिकाणी गावांमध्ये शहरीकरण होत आहे, त्यामुळे स्टेट हायवेज आणि नॅशनल हायवेला आपण SOP मध्ये प्रायोरिटी द्यावी ही माझी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, मी आधीच सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी नागरिक क्षेत्र निर्माण झालं आहे त्या सर्व नागरिक क्षेत्रामध्ये आपण तुकडेबंदी कायदा 1 गुंठ्यापर्यंत निरस्त करतो आहे. आणि माननीय पाचपुते साहेबांनी सांगितलं की जे लोकांनी 20 गुंठ्यामध्ये 10 लोक त्या ठिकाणी डिवाइड होऊन त्या ठिकाणी प्लॉटिंग करून टाकला आहे, त्याची पहिली रजिस्ट्री झाली आहे, त्याची पुन्हा री रजिस्ट्री करण्याकरता जी त्यांची मागणी आहे, हा कायदा निरस्त झाला आणि SOP झाल्याबरोबर ते जे री रजिस्ट्री आहे त्यासुद्धा सुरू होणार आहे.